ऐसा भाव परिपूर्ण चरणी नतमस्तक होऊन विनवित अति प्रेमाने. आम्ही अज्ञ जीव अपराधी वर्णू तुझी अगाध कीर्ती, परिक्षमा करोणी गुरुमूर्ती, चरणी ठाव मज द्यावा. मज नको आणिक काही, भुक्ती मुक्ती नको पाही, तुझ्या चरणाची मी पाही अखंड सेवा करावी. जन्मोजन्मी तुझा दास हीच आहे मनी आस, ती तू पुरवावी सर्वेश, हीच प्रार्थना तुझ असे. आशा तृष्णा धनमान यात नको गुंतवू मन, निर्मत्सर निरपेक्ष करी मन, अखंड अनुसंधान तुझे असो. नको पैसा नको मान, नको ज्ञान नको शहाणपण, जेणे वाढे गर्व अभिमान ते नको मज काही. जेणे पडे तुझी स्तुती ते काय करावे मजसाठी, तू सोडून इतर काही मज नको दयाळा. माझ्या अंतरंगी तुझा सवास, दृष्टीस तुझ्या रूपाची आस, तुझी कीर्ती श्रवणास सर्वदा पडो दयाळा. मुखी सदा नामस्मरण, श्री गजानन जय गजानन. काया तुझ्या कार्याश्रमण पावन हो दयाळा. हात श्रमावे तुझसाठी, नाम एक तुझेच ओठी, आणि चित्तवृत्ती तुझ ठाई रंगून जाओ दयाळा. विसर पडो सर्वांचा, एक न पडो तुझा साचा, अनंत ज्ञान तुझ्या पायीचा दासा ये सर्वदा. श्री.
गजानन महाराज की जय.